santosh deshmukh प्रकरणात धक्कादायक खुलासा. अचानक एक अशा मोठ्या माणसाचं नाव समोर आलं, जे ऐकल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. एक असा गुप्त पुरावा समोर आला, ज्यामुळे अक्षरशः आरोपीने नाव सांगितलं. एक असं नाव जे प्रत्येकाला वाटत होतं की हे नाव समोर यायला पाहिजे. हे अशा एका व्यक्तीचे नाव आहे की ज्यामुळेच हा सगळा प्रकार घडला आहे. जे नाव खूप मोठ्या व्यक्तीचं असून त्या व्यक्तीचा यामागे काय हात आहे, सगळं उघड झालं. हे नाव जेव्हा उघड झालं तेव्हा आरोपी अक्षरशः घाबरू लागला, कारण या प्रकरणाचा खरा मास्टरमाइंड कोण होता हे आजपर्यंत माहिती नव्हतं. पण हा खेळ तुम्हाला समोर आला. सगळे पुरावे कोर्टामध्ये दाखल झाले होते. 2026मध्ये पहिली सुनावणी झाली होती, पण अचानक एक असं मोठं नाव समोर आलं जे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होतं. प्रत्येकाला वाटत होतं की या व्यक्तीचा या प्रकरणाशी संबंध आहे, पण तो संबंध उघड होत नव्हता. लोक वाट पाहत होते की केव्हा हे नाव समोर येईल आणि अखेर ते नाव समोर आलं. एक अशी कॉल रेकॉर्डिंग समोर आली, त्यानंतर आरोपी अक्षरशः कबूल झाला, पण तशीरपणे सगळे पुरावे दाबले होते. पण हा खेळ नवीन पुरावे हे उघड झाले. अखेर या प्रकरणाचा आरोपी भलताच निघाला. या प्रकरणाचा मास्टरमाइंड अखेर समोर आला, ज्यामुळे आता आणखी एक आकाचा आका हा या प्रकरणातील आरोपी असणार आहे, ज्यामुळे आता शिक्षा अतिशय कठोर पद्धतीने होणार आहे. कोणते मोठे नाव आहे जे अचानक समोर आलं? कोण होता या प्रकरणाचा खरा मास्टरमाइंड? त्या गुप्त रेकॉर्डिंगमध्ये काय समोर आलं की ज्यामुळे आरोपीला स्वतःचा गुन्हा कबूल करावा लागला? कोर्टाच्या बंद दरवाजाआड आरोपीने नेमके काय सांगितले? रेकॉर्डिंग बाहेर आल्यावर आरोपीची पहिली प्रतिक्रिया काय होती? चला तर मग जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. संपूर्ण महाराष्ट्र या प्रतीक्षेत होता की santosh deshmukh प्रकरणाचा न्याय कधी मिळणार. कोर्टात तारखांचे सत्र सुरू होते, पण अचानक समोर आलेल्या या गुप्त क्लिपमुळे आरोपी पूर्णपणे जाळ्यात अडकला आहे. आता गुन्हा कबूल करण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा कोणताही मार्ग उरला नाही. जेव्हा walmik karadला न्यायालयाने पहिल्यांदा आपले म्हणणे मांडण्याची संधी दिली, तेव्हा तो जे काही बोलला ते ऐकून तिथे उपस्थित असलेले सर्वजण आणि खुद्द न्यायालयही स्तब्ध झाले. कोर्टामध्ये जो ऐतिहासिक निर्णय झाला त्याला मुख्य कारण ठरली ती कॉन्फिडेन्शियल कॉल रेकॉर्डिंग, जी आजपर्यंत बाहेर आली नव्हती. आता यापुढील प्रक्रियेत नेमके काय घडणार, काय शिक्षा सुनावली जाणार, याबद्दल सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट माहिती दिली आहे. कोणती तारीख निश्चित झाली आहे आणि आरोपीचा कायदेशीर अंत केव्हा होणार? रेकॉर्डिंगमध्ये असे काय आहे की ज्यामुळे पुढील सर्व तारखा जाहीर झाल्या? पहा, मागील वर्षभरापासून walmik karad स्वतःच्या सुटकेसाठी आणि दोषमुक्तीसाठी वेळोवेळी अर्ज करत होता. जामिनासाठी त्याचे प्रयत्न सुरू होते. हा खटला कसा लांबवता येईल आणि स्वतःची सुटका कशी करून घेता येईल याकडेच त्याचा कल होता. कराडकडे बचावाचा केवळ एकच मुद्दा होता की तो घटनास्थळी हजर नव्हता. पण हे सगळं होत असताना इकडे तो पुरावा समोर येणार होता आणि ज्यामध्ये ते असे एक नाव समोर येणार होतं की जे नाव खूप मोठं होतं आणि या प्रकरणातील त्या नावामुळे या प्रकरणाचा सगळा गेमच पलटणार होता. ते नाव कोण होतं? खरंच आकाचा आका कोण होतं? हे सगळं आता उघडकीस येणार होतं. अखेर ते नाव उघड झालं आणि त्यामुळे शिक्षा काय होणार ही सगळी गोष्ट आता फिक्स झाली आहे.
पण म्हणतात ना, न्यायदेवतेचा न्याय मिळतोच, थोडा उशीर झाला तरी तो सत्य असतो. आणि अगदी तसेच घडले. अचानक ती कॉल रेकॉर्डिंग समोर आली, जी आजवर गुप्त होती. ही रेकॉर्डिंग खुद्द उज्ज्वल निकम यांनी पुराव्यानिशी कोर्टात दाखल केली आणि केसचा सगळा रोखच बदलला. याआधी या खटल्यात 23 व्हिडिओ पुरावे म्हणून दाखवण्यात आले होते, पण ही एक रेकॉर्डिंग अशी ठरली जिने आरोपीचा खेळ संपवला. या रेकॉर्डिंगमध्ये नेमके काय होते की ज्यामुळे परिस्थिती पूर्णपणे उलटली? आणखी दोन अतिरिक्त आरोपी कोणते समोर आले आहेत ज्यांना आता शिक्षा होणार आहे? आकाचा आका नेमका कोण आहे? सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे 8 जानेवारीला जी सुनावणी झाली त्यापेक्षा आजचे वास्तव पूर्णपणे वेगळे आहे. 8 जानेवारीला न्यायाधीशांनी आरोपी walmik karad, सुदर्शन घुले आणि फरार आरोपी कृष्णा आंधळे यांना त्यांच्या गुन्ह्यांची माहिती वाचून दाखवली होती. त्यानंतर पुन्हा एकदा सुनावणी झाली 8 जानेवारीला. त्या सुनावणीमध्ये देखील विविध प्रकारांच्या पुराव्यांची माहिती आरोपींच्या वकिलांनी केली होती. आरोपीच्या वकिलांनी तसेच आरोपींनी उज्ज्वल निकम यांना या केसमधून हटवण्याची देखील लेखी मागणी केली होती. कोर्टाने यावर एक वेगळाच निर्णय दिला होता. सर्वांना वाटलं होतं की प्रकरण आता फिरणार आहे आणि कदाचित आता न्याय मिळायला उशीर वाटेल, उशीर होईल असे वाटलं होतं. पण अखेर ते नाव जे आहे ते नाव समोर आल्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू झाली. काय आहे ते नाव? कोणत्या मोठ्या व्यक्तीचे नाव समोर आलं? लगेच पाहूयात.
सर्वात आधी santosh deshmukh यांचे अपहरण आणि त्यानंतरचा तो दुर्दैवी घटनाक्रम सगळ्या आरोपींसमोर मांडला होता. त्यानंतर न्यायाधीशांनी आरोपींना विचारलेल्या एका प्रश्नानंतर कोर्टात जे नाट्य घडले ते कोणालाच माहीत नव्हते. कोर्टाच्या बंद दरवाजाआड कोणत्या गोष्टी घडल्या ज्यामुळे आरोपीचा बचाव ढासळला? उज्ज्वल निकम यांनी तारखेबाबत आज नेमके काय भाष्य केले? कोर्टाच्या त्या भिंतीआड काय घडले आणि santosh deshmukh यांच्या बंधूंनी माध्यमांना काय सांगितले? कोणत्या प्रकारची शिक्षा होणार आणि ते मोठे नाव कोणते? न्यायाधीशांनी सुरुवातीला आरोपींना विचारले की तुमच्यावर लावलेले आरोप तुम्हाला मान्य आहेत का? तेव्हा walmik karad आणि इतर आरोपींनी सांगितले की त्यांना हे मान्य नाही. खरं तर तिथे त्यांनी सत्य सांगणे अपेक्षित होते, पण त्यांनी गुन्हा नाकारला. सर्व पुरावे विरोधात असतानाही ते छातीठोकपणे नकार देत होते, कारण त्यांना वाटले होते की ती रेकॉर्डिंग अजून बाहेर आलेली नाही. पण जशी ती समोर आली तसे चित्र पालटले. walmik karadने भर कोर्टात बोलण्याची संधी मागितली आणि तो आरोपींच्या गर्दीतून ओरडून बोलू लागला. यावर न्यायाधीशांनी त्याला कडक शब्दात फटकारले आणि सांगितले की तुला जेवढे विचारले आहे तेवढेच सांग, जास्त बोलण्याची गरज नाही. न्यायाधीशांनी फटकारूनही कराडने आपले बोलणे सुरूच ठेवले. त्यानंतर तो जी दोन वाक्य बोलला त्यामुळे कोर्टात तणाव निर्माण झाला. तो म्हणाला, मला राजकीय द्वेषातून या खटल्यात गोवण्यात आले आहे, माझा याच्याशी संबंध नाही. त्याच्या या विधानामुळे काही काळ शांतता पसरली, पण जेव्हा ती ऑडिओ क्लिप वाजवण्यात आली तेव्हा आरोपीचा सर्व खोटेपणा जगासमोर आला. जो पर्दाफाश झाला त्याने सिद्ध केले की त्यांचा दावा खोटा होता.
खरा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा आरोपींवर आरोप निश्चित झाले. सर्वांना वाटलं होतं आता न्याय मिळाला, आता पुढच्या सुनावणीमध्ये सगळं होईल, पण कोणालाच माहिती नव्हतं की या प्रकरणात पुढे काय उघड होणार होतं. आजची तारीख महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. santosh deshmukh हत्याकांड प्रकरणातील सुनावणीत जे काही समोर आलं त्याने केवळ देशमुख कुटुंबच नाही तर संपूर्ण न्यायालय सुन्न झालं होतं. या सुनावणीत एकूण 23 व्हिडिओ पुरावे म्हणून सादर करण्यात आले. हे व्हिडिओ इतके अमानुष आणि काळजाचा थरकाप उडवणारे होते की ते पाहताना उपस्थित न्यायाधीश आणि वकिलांच्या डोळ्यातही पाणी आलं. हे व्हिडिओ केवळ चित्रण नव्हते, तर आरोपींनी केलेल्या क्रूरतेची ती साक्ष होती. santosh deshmukhaंना ज्या प्रकारे संपवण्यात आले ते पाहून हे स्पष्ट होतं की आरोपींच्या मनात कायद्याचा कोणताही धाक उरला नव्हता. प्रख्यात सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या पुराव्यांच्या आधारे न्यायालयात जोरदार युक्तिवाद केला. त्यांच्या या प्रभावी मांडणीमुळेच 7 अटकेतील आरोपी आणि सध्या फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळे यांच्यावर ठोस आरोप निश्चित करण्यात आले आहे. आरोपींनी कट रचून खंडणी मागितली, जातीवाचक शिवीगाळ केली आणि पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला, हे आता कोर्टासमोर सिद्ध झालं आहे. उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट केले आहे की आरोप निश्चित झाल्यामुळे आता मुख्य आरोपी walmik karadची अडचण प्रचंड वाढली आहे. तो आजवर जो निरागसपणाचा कांगावा करत होता तो आता पूर्णपणे फोल ठरला आहे. धक्कादायक बाब म्हणजे 23 तारखेला आरोप निश्चित झाल्यावरही त्याने पुन्हा एकदा दोषमुक्तीसाठी अर्ज केला होता, पण मकोका लागल्यामुळे आता त्याच्या या प्रयत्नांना काहीही अर्थ उरला नाही. त्यानंतर पुन्हा एकदा 8 जानेवारीला सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये एक भयंकर सत्य उघडकीस आलं. त्या सत्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की ते नाव की जे महाराष्ट्र वाट पाहत होतं, त्या नावामुळेच सगळं प्रकरण घडलं होतं. लोकांना समजत होतं, पण पुरावाही ते नाव समोर येत नव्हतं. म्हणून ते नाव अखेर समोर आलं. कोणतं ते नाव आहे? त्या रेकॉर्डिंगमध्ये तो स्पष्टपणे आदेश देताना ऐकू येतोय की जर देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा आडवा करा. या एका वाक्यावरून तोच या हत्याकांडाचा खरा मास्टरमाइंड असल्याचं शिक्कामोर्तब झालं आहे. कराडच्या वकिलांनी मकोका हटवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण पुराव्यांचा डोंगर इतका मोठा होता की कोर्टाने त्यांचा प्रत्येक युक्तिवाद फेटाळून लावला. आता यापुढे walmik karadला जामीन मिळवणे हे एखाद्या हिमालय चढण्याइतके कठीण काम आहे, कारण त्याला आता ट्विन टेस्टला सामोरे जावे लागेल. मकोका कायद्यानुसार आरोपीला आधी स्वतःला पूर्णपणे निर्दोष सिद्ध करावे लागते आणि कोर्टाला खात्री पटवून द्यावी लागते की बाहेर आल्यावर तो पुन्हा असा कोणताही गुन्हा करणार नाही. सध्याचे पुरावे पाहता हे जवळपास अशक्य वाटते. जर ही केस रेअरेस्ट ऑफ the rare म्हणजेच दुर्मिळातील दुर्मिळ ठरली तर सर्व आरोपींना फाशीची शिक्षा किंवा किमान जन्मठेप निश्चित मानली जात आहे. आता या प्रकरणाची सुनावणी 8 जानेवारीला संपुष्टात आली असून आता त्यावेळेस आरोपीच्या वकिलांनी आम्हाला सगळे जे पुरावे आहेत तर त्याच्या सॉफ्ट कॉपी पेनड्राईव्हमध्ये द्या असं सांगितलेलं आहे आणि कोर्टाने 23 जानेवारीपर्यंत यासाठी वेळ दिलेला आहे. तर 23 जानेवारीला आरोपीच्या वकिलांनाही सगळे पुरावे हजर होतील आणि त्यानंतर 23 तारखेला यावर सुनावणी होणार आहे. तर नक्कीच यावर अगदी सकारात्मकपणे हे होणार आहे आणि ज्यामुळे देशमुख कुटुंबियांना न्याय मिळणार आहे. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.